अमेरिकेतील ब्लू ओरिजिन अंतराळ कंपनीनं इतिहास रचलाय. पुनर्वापर करता येणाऱ्या रॉकेटचं आता यशस्वी लॉन्चिंग आणि ग्राउंडिंग करण्यात आलंय. लिबरल पार्टीचे माजी सदस्य डिसान डोंग यांना दोषी ठरवण्यात आलाय. 2020 मध्ये परदेशी हस्तक्षेपाची कृती केल्याचा त्यांच्यावर ठपका आहे आणि या प्रकरणी त्यांना 10 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. व्हाईट हाऊसमधील हिंसाचार प्रकरणी अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना मोठा धक्का मिळालाय. अमेरिकन कोर्टानं ट्रम्प यांना राष्ट्राध्यक्ष पदासाठी अपात्र घोषित केलाय. पाकिस्तानाच्या आर्थिक परिस्थितीला भारत किंवा अमेरिका जबाबदार नाही असं वक्तव्य पाकिस्तानाचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी केलंय. तर याला पाकिस्तानच जबाबदार आहे असं म्हणत त्यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. गेल्या अनेक महिन्यांपासून युक्रेन आणि रशिया यांच्यात युद्ध सुरूच आहे आणि याच पार्श्वभूमीवर युक्रेननं त्यांच्या लष्कर सैनिकांची संख्या 15 लाखांपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतलाय आणि 5 लाख नागरिकांनी सैन्यात भरती होण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय.